नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अ, सहा अ, आज आपण अ, जवळपास अ, सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाटोरी येथे यात्रेनिमित्त प्रदर्शन चालू आहे. तर या प्रदर्शनामध्ये आलेलो होतो आपण. गाई लहान वासरापासून तर अ, चार दात सहा दातपर्यंतचे वळू आलेले आहेत बाजारामध्ये. आणि गाई देखील लहान लहान वासरे देखील आले आहेत, कारोडे देखील आले आहेत. मित्रांनो, कुठं कुठं बक्षीस पटकावलं त्यांनी आणि सध्या कोणकोणते विक्रीस आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर पाहण्यासाठी आपल्या चॅनल शेतकरी राजा बैल बाजार याला देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच फेसबुक शेतकरी राजा बैल बाजार आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
कृपया आपण लवकर आपले जनावर घेऊन यायचे आहे, कारण नोंदणी चालू झालेली आहे.
तर बघा मित्रांनो, चाटोरीच्या प्रदर्शनामधील वळू आज खूप प्रमाणात आलेले इथं. आज सहा डिसेंबर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचा नवीन प्रदर्शन चाटोरी बोरगाव चाटोरीमध्ये भरलेलं आहे यात्रेनिमित्त.
नोंदणीची वेळ आपण अकरा पर्यंत दिलेली आहे, त्यामुळे वेळ लावू नका, आपण सर्वांनी यायचे आहे.
कुठला सर वळू हे?
गुंजेगाव.
गुंजेगावचा आहे का?
हम्म, हम्म.
लावला आहे दात?
नाही, दोन तास आहे.
दोनदा झालं आहे. माळेगावला नेलं तर प्रदर्शनाला?
हां.
लाव गुणिले किती घेता पाहिजे? सातशे घेता का? कलरमध्ये हे एकच आहे का तुमचा वळू? काय माळेगावमध्ये काय नंबर हे आला का नाही?
हां, दुसरा केला.
दुसरा आला का गटामध्ये?
हां, गटातून दोन तासमधून.
बरं बरं बरं. काय विक्रीसाठी समजा नाही का?
हा, एकीसाठी.
बरं बरं, सांभाळण्यासाठी का?
सांभाळण्यासाठी.
गुंजेगावचा.
गुंजेगाव.
बरं. तुमचं नाव काय?
गोविंद विश्वनाथ तिंबडे.
बरं.
राहणार गुंजेगाव, तालुका गंगाखेड.
कोणते कोणते आतापर्यंत प्रदर्शन केले?
आतापर्यंत पेंडू, हा, पुन्हा तिकडे गेलं जळकोट, राम जळकोट, माळेगाव.
पेंडू, जळकोट आणि माळेगाव तीन केले.
हां, तीन झाले.
बरं बरं. तिन्हीमध्ये माळेगावला आला?
माळेगाव दुसरा, पेंडूमध्ये बी दुसरा.
दुसरा आला. पेंडूमध्ये दुसरा झाला. बरं. दोन्ही एकाच मालकाचे आहेत का?
हो.
हे किती वयाचं आहे?
हे दहा अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्याचा आहे. कोणत्या कोणत्या प्रदर्शन नेलं त्याला?
पेंडूला नेलतं.
पेंडूला, माळेगावला,
हो, माळेगाव, बाचोटी,
बाचोटी, जामजळकोट
जामजळ कुठला नेलता.
नेलता का?
हो.
कुठं कुठं आला याचा नंबर?
त्याचा पेंडूला आला, बाचोटीला आला.
किती आला? गटातून आला का?
नाही नाही, पहिला आला.
पहिला आला गटातून पहिला आला.
हां, गटातून पहिला आला.
तर बघा मित्रांनो, अकरा महिन्याचा वळू या चाटोरीच्या प्रदर्शनामध्ये आज आलेला आहे.
याचं पेंडू माळेगाव आणि जळकोटला नंबर आलेला आहे. हे बी तुमचंच आहे का भाया?
हे बी आपलंच आहे. हा गुंजे पण.
गुंजेगावचेच आहे दोन्ही पण. हे दात लावा काय ना?
हा चार आहे दाताला.
हे दाताला चार आहे का? हे कुठं कुठं नेलं प्रदर्शनात?
जळकोट, माळेगाव, पेंडू.
कुठं कुठं नंबर आला याचा?
पेंडत पहिलं काढलंय, जळकोटमध्ये पहिला, माळेगावला दुसरं केलं का.
आणि माळेगाव दुसरा गेला गटात का? बरं. तर हे चार दात वळू मित्रांनो. पलीकडला त्यांचा आदतमध्ये अकरा महिन्याचा आहे, हा चार दात झालेला आहे, गुंजेगावचाच आहे. माळेगावचा आणि जाम जळकोट पेंडू या ठिकाणी गेलेला आहे. प्रत्येक ठिकाणी नंबर गाजवलेला आहे यांनी. काय विक्रीसाठी काय नाही का सध्या?
इकायचं की अडीच लाख सांगायले.
काय किमतीला काय म्हणाले ते विक्री? अडीच लाख सांगायले. तो विकायचा का?
तीन आहे इकायचा.
ते नाही, ते घरी सांभाळण्यासाठी.
हां,
तुमचं नाव काय?
दीपक गणेश शिंबडे, राहणार गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
बरं, नम नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव एकोणतीस एकतीस एकोणतीस अठ्ठ्याहत्तर.
पंच्याण्णव एकोणतीस एकतीस एकोणतीस अठ्ठ्याहत्तर. फीस किती घेता व्हायची?
सातशे रुपये गाय भरण्यासाठी.
सातशे रुपये. केरवाडीत आहे का? किती दोन आहेत का एक आहे तुमचं? हे दोन्ही तुमचेच आहेत का? बरं. दात लावा आहे का बाय?
हा, दोन बाजू.
दोन झाले का? तर बघा मित्रांनो, दोन दात झालेला आहे, केरवाडीचा आहे, लाल कंधारमध्ये आहे. कोणत्या कोणत्या प्रदर्शनात नेलता बाय?
माळेगावला नेलं तर इथं पेंडूच्या प्रदर्शन, जामजळकोटला,
ज जामजळकोटला नाही का? बरं, कुठं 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 बक्षीस समजा आलं याचं नंबर आलेला आहे?
माळेगावला आलतं, आणखी पेंडूला.
हां, बरं बरं. काय विक्रीसाठी काय फक्त लागून हे घरीच पोचण्यासाठी?
लागवणीसाठी, विक्रीसाठी.
विक्रीसाठी आहे का उपलब्ध? काय किमतीला काय म्हणाल विक्रीसाठी म्हणल्या?
एक लाख पंच्याहत्तर हजार.
एक लाख पंच्याहत्तर हजार. सध्या दोन झाले का दाताला?
हा,
ना हा कसा आहे दाताला?
हे अकरा महिन्याचे.
हे अकरा महिन्याचा आहे का? हे कुठं कुठं हे हे सगळीकडे नेलेलं आहे प्रदर्शनाला?
हा,
बरं बरं बरं. हे समजा विक्रीसाठी आहे का?
हे नाही विक्री.
हे नाही विक्रीसाठी. बरं. ह्यानं बक्षीस मारलेलं असेल.
हा,
बरं. नाव काय आहे तुमचं?
मोहन देवीदास चव्हाण.
नंबर काय आहे तुमचा?
एकोणनव्वद एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस सत्तावीस छत्तीस.
ठीक. फीस किती घेता भरण्यासाठी आता सध्या?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये घेता का?
हा.
कोणत्या गावचा मामा वळू?
वनभुजवाडी.
वनभुजवाडीचा आहे का?
हा, दाताला दोन आहे.
काय हो दाताला हे? दोन झालाय का?
हा,
बरं. कोणत्या कोणत्या प्रदर्शनाला नेलता?
माळेगाव, पेंडू.
माळेगाव, पेंडू, जामजळकोट.
नाही, जामजळकोटला नाही.
जामला गेले नव्हते का? कुठं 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 नंबर आला
पेंडू, माळेगाव. माळेगावला आला ना त्याचा.
त्याचा? आला ह्याचा पेंडूला दुसरा आला का?
याचा पेंडूला दुसरा आला.
बरं बरं बरं. किती वळू आहेत तुमचे?
दोन आहेत.
हे दोन लाल कंधारी एक अन देवणीमध्ये एक आहे का? बरं.
हे काय आहे दाताला?
दाताला आता दोन होता, आता चार होईल वाटायला, चार झाला.
चार व्हायले का? पाडायले समजा दाताला. ह्याचा आला का माळेगावमध्ये नंबर आला का?
हा, दुसरा आला.
दुसरा आला. बरं.
साईखेडा साईखेडा हो.
हा साईखेड्याचा आहे का? आदत आहे का? दात लावलाय?
आदत आदत.
आदत आहे का?
हां.
कुठे कुठे नेलता प्रदर्शनाला?
माळेगाव, पेंडू, जामजळकोटला.
हां, जामजळकोटला. कुठं कुठं समजा नंबर आला याचा?
माळेगावामध्ये, पेंडूमध्ये, आदतमध्ये आलं सर.
आदतमध्ये आलाय का?
हो.
बरं बरं. काय फक्त प्रदर्शनासाठी, लावगणीसाठी का विक्रीसाठी?
लावगणीसाठी, परद्यासाठी दोन्ही काम.
विक्रीसाठी आहे का नाही आज सध्या?
विक्री बी आहे.
काय किमतीला काय विक्रीला मग?
सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख.
हां.
तुमचं नाव काय?
नाथराव चव्हाण.
नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव बावीस पंचवीस एकोणीस चौसष्ट.
नव्याण्णव बावीस पंचवीस एकोणीस चौसष्ट.
हां.
जामगा शिवणे.
हा, जामगा शिवणे.
जामगा शिवणे.
कुठे शिकते हो?
लोहा लोहा.
लोहा. दात लावायला का वळून? दात लावला?
नाही, आता ते
आदत आहे का? हो. माळेगाव ह्याला जांभला जामजळकोटला नेलता ना प्रदर्शनाला? नंबर कुठं कुठं आला याचा?
नंबर केलाच नाही का?
पेंड्यामध्ये आलता का? आदत गटामध्ये. बर बर. हे बी गोर आपलाच आहे का? किती आणलेत आज वळू तुम्ही? दोन. हे आहे का? हे काय वयाचं आहे? आठ महिन्याचा का? हे कुठं नेलता का नाही प्रदर्शनाला? बर बर बर. विक्रीसाठी समजा नाही काय? बर. नाव काय हो सॉरी तुमचं?
महेश शिवलिंग भांडे.
बर.
चाळीस लाख चाळीस लाख. हम्म?
कुठला बाबा तुमचा गोरा आहे?
हे लिंबूटीचा आहे.
लिंबुटीचा आहे का? वयाला काय होय?
दहा महिने.
दहा महिन्याचा आहे का?
दहा महिने.
कुठं कुठं नेलता प्रदर्शनाला?
ते ह्याला घालतो जाम जळकोट, पेंडला, माळेगावला.
हां, पेंडूला. बर. माळेगावला गेलते का? बर. नंबर आला का कुठं?
आला आला माळेगावला आला.
बर, माळेगावला. हे गोरा कोणाचा आहे?
हे आपलाच आहे ते.
तुमचाच आहे का? हे काय वयाला?
नऊ महिने.
नऊ महिन्याचा. समजा विक्रीसाठी कोणता नाही का?
हा हा.
विक्रीसाठी आहे. काय किमतीला काय आहे?
आता ह्याच्या किमती अं, पन्नास पन्नास हजार सांग.
पन्नास पन्नास हजार सांगितलं. तुमचं नाव काय बाबा?
बालाजी श्रीहरी पेड लिंबोटी.
बर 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 बर.
दोन्हीचे पन्नास काय? पन्नास पन्नास.
हे दोन आहेत ना तुमचे?
हा, दोन.
किती वर्ष झाली हिला कारवडीला?
हो, आता वर्ष झालं कंप्लीट बघायला.
गाईला
म्हणजे
गाईला येऊन समजा
गाईला आता येईल, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले येऊन. दुधाला काय आहे गाईवर?
सहा लिटर एका.
सहा लिटर एका टायमाला. बरं, कारवड बी तसं देईन ना दूध?
हा, कारवड बघा ना.
समजा लिटर लिटर आता ह्याचा फरक समजा. तर बघून घ्या मित्रांनो, अं, एका वर्षाखालील कारवड आहे. आज कंप्लीट एक वर्ष झाले कारवडला.
कंप्लीट बारा महिने झाले.
तर दुसऱ्यानं वेलेली आहे. दुसऱ्यानं कारवड दिली खाली गाईनं का गोरा दिला?
हा, कारवड दिले.
कारवड दिली का? कलरला कसा असाच आहे का?
हा, कलर असा.
बरं बरं. काय कारवडी काय विक्रीला आहे का कारवड काय काय?
कारवड आहे ना इथे.
फक्त गाय नाही ना?
गाय नाही, कारवड आहे.
काय आहे बरं हिची किंमत?
त्याची किंमत आहे एकावन्न हजार सांगायला.
एकावन्न हजार सांगायला का? गाईला काय समजा विकायचं नाही?
नाही, गायला बारा लिटर दुधाची गाय आहे.
बरं बरं बरं. तुमचं नाव काय?
सुधाकर मंचक मिशी.
गाव कोणतं?
मसनेरवाडी.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव सत्तर
त्र्याण्णव सत्तर
पंच्याऐंशी तीस चौदा.
पंच्याऐंशी तीस चौदा. कोणत्या गावचे सरू?
गाव तालुक्यात घासले.
गाय आणली का? गाभण आहे?
गाभण आठ महिने.
आठवा महिना चालू.
हा, आठवा चालू.
किती वेताची?
तीन येताचे.
तिसऱ्या नाही का आता?
हा, तिसरे नाही गाभण.
बरं. दुधाला काय हो?
दुधाला पाच लिटर एका टायमाला दिवसाचं.
दिवसाला दहा लिटर. तर बघा मित्रांनो, ढवळ्या वानऱ्या आहेत, तोंडामध्ये देवणीमध्ये जातीला गाय आहे. आज चाटोरी येथे प्रदर्शनामध्ये आलेली, अं, तिसऱ्या वेताने आता गाभण आहे. दिवसाला दहा लिटर दूध, एका टायमाला पाच, सकाळ पाच संध्याकाळ पाच. कुठं कुठं नेलते हो प्रदर्शनाला?
भरपूर नेली. कोल्हापूर कनेरी मठावर नेली. कोल्हापूरला दोनदा, एकदा महाडिकच्याला, धनाजी महाडिकच्याला गेली, शिर्डीला गेली, लातूरमध्ये बरेच.
बरं बरं. पेंडू, जळकोट, जामजळकोट, हे माळेगाव प्रत्येक ते ठिकाणी नंबर काढलेला आहे.
हो, हे माळेगाव, जळकोट. हो. हो, नंबर.
बरं बरं. आता मागं येईल ती हिचा चालता का?
गेल्या वर्षी चाटोरीला एक नंबर हिस्सा झालता इथं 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 चाटोरीमध्ये हिस्सा झालता.
बरं बरं. आता माळेगावमध्ये किती आला?
माळेगावमध्ये दुसरा आला.
दुसरा आला का? तुमचं नाव काय?
सोनेराव श्रीपती लोटे.
बरं, विक्रीसाठी नाही समजा.
नाही विक्रीसाठी.
तुमची कुठली सोयरू?
तिथं सांग रे.
हां,
वरवंटी.
वरवंटीची का? किती आहे ना आता गाभण आहे का वेलेली आहे?
दुसरे ना.
दुसरे गाभण आहे, वेली का?
गेलेली.
खा खाली काय कालवड आहे का?
कालवड.
बरं बरं. दुधाला काय हो?
पाच लिटर.
दोन टायमात का एका टायम? एका टायमाला पाच लिटर. आज पहिल्यांदाच आणली का कुठे नाही आधी अगोदर नेली प्रति?
कुठं बी चालूच आहे.
बरं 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 बरं. कुठं कुठे नेली ती?
समजा जत्रा जिथं जत्रा होत्या तिथं.
यात्रा समजा मग प्रदर्शन असेल तिथे नेली ती. बरं बरं. विक्रीसाठी नाही समजा का आहे?
नाही इकडे.
विक्रीसाठी नाही का? तर ही मित्रांनो लाल कंधारमधली या. आता जवळपास थोड्यात आता रिंगण चालू होईल गायांचं गोऱ्यांचं. नाव काय सर हो तुमचं? नाव काय?
नागनाथ सीताराम सुरनर.
बरं.
रोकडे दादा, माननीय किशनरावजी भोसले साहेब, माननीय ग्रामपंचायतचे सरपंच संतोषजी राठोड, मंगेशजी ढेबाळे, सर
तर बघा मित्रांनो, प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब आलेले आहेत. कोणत्या गावची मामा ही काय?
गावातली.
गावातलीच आहे, इथलीच चाटोरीची.
हो, चाटोरी.
अं, प्रदर्शनात आणली का? किती वेळ नाही आता ही?
ही तिसरी आहे ना आता.
तिसऱ्यानं गाभण आहे.
गाभण आहे.
किती दिवस घेते समजा यायला?
आता ही अडीच तीन महिने घेईल.
अडीच तीन महिने समजा घेते.
हो.
दुधाला काय होती हो पहिल्या?
दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर. घरची तुमचीच?
घरची घरची.
गोरा बी तुमचाच आहे का?
हो, ह्याच गायचं.
ह्याच गाईचा आहे का? अरे किती वर्षाचा झाला का समजा, का नाही अजून?
नाही, जास्त आहे.
जास्त आहे का? बरं बरं बरं.
जास्त आहे.
काय विक्रीसाठी आहे का काय काय?
नाही.
नाही, विक्रीसाठी नाही, फक्त प्रदर्शनाला आणली दाखवायला.
नाही नाही.
घरू गाय आहे समजा.
हा, विक्रीला. हो, घरी घरी.
बरं, नाव काय मामा तुमचं?
संग्राम मोतीराम तुडमे.
संग्राम मोतीराम तुडमे. बरं बरं. तर बघा मित्रांनो, गावातलेच येतं चाटुरीचे, प्रदर्शनाला दाखवण्याकरता आणली, विक्रीसाठी काय नाही आहे. हे एक गोर आहे, वर्षा वर्षाचा न वर्ष होऊन गेलेले. ही गाय एक आहे तिसऱ्या वेतन आता गाभणी आहे. दुधाला दोन दोन लिटर देते एका टायमाला.
सूचना आहे की त्यांनी कृपया स्टेजकडे यायचं आहे.
तर बघा मित्रांनो, हे एक अं, काळ्या भांड्यामध्ये वळू आहे. कोणत्या गावचा आहे बाबा?
हा.
कोणत्या गावचा आहे?
कौडगाव.
कौडगावचा आहे का?
हम्म.
कोण नरवडे का?
नरोटे नरोटे.
अं, काय हो दाताला हे?
हा.
दात लावायला का नाही ना?
लावला दोन तास.
दोन दात झालाय. हो हो. तर बघा मित्रांनो, दोन दात झालेला आहे, कौडगावचा आहे, अं, नरवटे यांचा आहे. लावगुणीला किती घेता बाबा हिचे?
सहाशे.
सहाशे घेता बा. प्रदर्शनात कुठं कुठे नेला?
हा.
कुठं कुठे नेला त्या प्रदर्शनाला?
येऊ कुठे जसं असेल जवळपास ती.
जसा जवळपास असेल तसं नेलेलं.
हा, कुठे असं कुठे जाण्यात काहीतरी पडले बसलेल्या.
हो. बरं, नाव काय बाबा तुमचं?
हा.
नाव नाव तुमचं?
ज्ञानोबा नरोटे.
हो.
कमिटीचे सर्व दोन आहेत. मी यांना विनंती करतो की उजव्या बाजूच्या रिंगणामध्ये आणायचं आहे.
तर बघा मित्रांनो, अं, गाय गटाचे रिंगण चालू झालेलं आहे.
लाल कंधारी गाई समोरच्या रिंगणामध्ये आणि उजव्या बाजूच्या रिंगणामध्ये जर्सी सॉरी संकरित गाईचा गट आहे, उजव्या बाजूचा गट कृपया आणायचा आहे.
आता नाव घेतलेले सर्व पशुपालक आपापले पशुधन घेऊन लवकरात लवकर रिंगणात जाते. गाय गटातील.
पैशाला नाही.
जजिंग सुरू झालेली आहे. परत एकदा सांगतो, राम अशोक गव्हाणे चाटोरी, भीमराव दौलतराव किरडे चाटोरी.
तर मित्रांनो, गायाचा गटाचं प्रद रिंगण झालेलं आहे.
पशुसंवर्धन विभागातील जे कर्मचारी आहेत, मी ज्यांचे आदेश काढलेले आहेत त्यांना मी एकदा विनंती करत आहे की आपण ग्राउंडमध्ये थांबायचं आहे. आपल्याला इथं मी रिकाम्या कामासाठी बोलवलेलं नाही. घ्यायचे आहे त्या मालकांनी तयार राहायचं. आणि जिथं लाल कंधारी गायची निवड होत आहे तिथं एक वर्षाच्या पुढील कालवड गटाच्या मालकांनी तयार राहायचं. जिथं लाल कंधारी गायची निवड आली आहे तिथं एक वर्षाच्या पुढील कालवड गट, एक वर्षाच्या पुढील कालवड गट त्या मालकाने तयार राहायचं. पुन्हा मी नाव सांगतो.
इकडे घ्या.